नमस्कार, मोठी बातमी समोर येते. 6 एप्रिलच्या सावंतवाडी येथे होणाऱ्या डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या तिसऱ्या महाअधिवेशनाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करणार. राजा मानेंच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने घेतली मुख्यमंत्र्यांची भेट. महाराष्ट्रातील सर्व विभागासह गोव्यातील डिजिटल पत्रकार अधिवेशन यशस्वीरितेसाठी सज्ज. डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेच्या दिनांक 6 एप्रिल रोजी सावंतवाडी, सिंधुदुर्ग, कोकण येथील भोसले नॉलेज सिटी येथे होत असलेल्या तिसऱ्या महाअधिवेशनाचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजा माने यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळाने काल मंत्रालयात मुख्यमंत्री फडणवीस यांची अधिवेशनाचे निमंत्रण देण्यासाठी भेट घेतली. यावेळी अधिवेशनात सहभाग होण्याची ग्वाही त्यांनी दिली आहे. दरम्यान हे अधिवेशन यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व विभागासह गोव्यातील डिजिटल पत्रकारही सज्ज झाले आहेत. सावंतवाडी येथील महाअधिवेशनाचे स्वागताध्यक्षपद सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी तर सहस्वागत अध्यक्षपद भोसले नॉलेज सिटीचे कार्याध्यक्ष अच्युत भोसले यांनी स्वीकारले आहे. महाअधिवेशनाचे सन्माननीय मार्गदर्शक म्हणून माजी शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर आहेत. या अधिवेशनाचे निमंत्रण माजी मुख्यमंत्री खासदार नारायण राणे, राज्याचे उच्च व तज्ज्ञ शिक्षक मंत्री चंद्रकांत दादा पाटील आणि आमदार निलेश राणे यांनी स्वीकारले आहे. अधिवेशनाचे संयोजन समितीचे प्रमुख म्हणून संघटनेचे कोकण विभागीय अध्यक्ष सागर चव्हाण व सिंधुदुर्ग जिल्हाध्यक्ष भरत केसरकर हे कार्यरत आहेत. अधिवेशनाच्या यशस्वी आयोजनासाठी विविध व्यापक समित्या गठीत होत असून कोकणातील विविध क्षेत्रातील मान्यवर व मंत्र्यांना निमंत्रण केले जाणार आहे. काल राजा माने व संघटनेचे राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत यांनी संघटनेची आजवरची वाटचाल व सावंतवाडी येथे होणाऱ्या महाअधिवेशनाच्या कार्यक्रमाची माहिती दिली. मुख्यमंत्री फडणवीस यांनी उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहण्याचे तत्त्व मान्य केले. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.